एकीकडे छावामध्ये झालेले छत्रपती संभाजी महाराजांचे अमानुष हाल हे उघड्या डोळ्यांनी बघता येतात, पण लेझिमच्या सीनला आक्षेप घेण्यात येतो. केरळा स्टोरी चित्रपटातल्या अज्ञात सत्यकथेवरून काही प्रश्न उपस्थित होत नाहीत, ते चालतं. पण फुले चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये दिसणाऱ्या त्या एका सीनवरून अख्खा चित्रपट हा जातीय तेढ निर्माण करणारा असेल असं कसं काय वाटू शकतं? की हा वाद निर्माण करणं हे चित्रपट निर्मात्याच्या मार्केटिंगचा काही प्लॅन आहे का? नुकताच प्रतीक गांधी आणि पत्रलेखा यांच्या मुख्य भूमिकेत असणारा चित्रपट फुले हा महात्मा फुले जयंतीच्या दिवशी म्हणजेच 11 एप्रिलला रिलीज होणार होता, पण तसं काही झालं नाही. चित्रपट रिलीज होण्यापूर्वीच काही राजनैतिक विवादांच्या भोवऱ्यात अडकला. आता फुले हा चित्रपट थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनपटावरती आधारित आहे. या चित्रपटाचं दिग्दर्शन हे अनंत महादेवन यांनी केलेलं आहे. अनंत महादेवन यांनी यापूर्वी कित्येक चित्रपटांचं दिग्दर्शन सुद्धा केलं. त्यातल्या एका चित्रपटासाठी त्यांना नॅशनल अवॉर्ड सुद्धा मिळाला होता आणि तो बहुचर्चित चित्रपट होता मी सिंधुताई सपकाळ बोलतीये. फुले या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये सुद्धा त्यांनी महात्मा फुले यांचं जीवनचरित्र आणि व्यक्तिरेखा, त्या काळातील त्यांचं झालेलं शोषण, समाजाकडून झालेली विटंबना या सर्व गोष्टी दाखवलेल्या आहेत. परंतु सेन्सॉर बोर्डाने या चित्रपटातील कित्येक दृश्यांवरती आणि यातल्या काही वाक्यांवरती आक्षेप घेतलेला दिसून येतो. मित्रांनो, फुले या चित्रपटाचा ट्रेलर हा फार सुरेख प्रकारे अगदी अंगावरती काटा येईल अशा प्रकारे दिग्दर्शित करण्यात आलेला जरी असला तरी सुद्धा या चित्रपटाला झालेला विरोध, या चित्रपटाला मिळालेली प्रसिद्धी ही जरी मार्केटिंग स्ट्रॅटर्जी असं वाटत असलं तरी सुद्धा सत्य समोर येतंय आणि त्याला विरोध होतोय हे काही पचनी पडत नाहीये. महात्मा फुले म्हणतात सत्य परेशान आहे, पराजित नाही, आणि ही बाब या चित्रपटाच्या बाबतीत अगदी तंतोतंत जुळताना दिसतीये. Bollywood मध्ये अर्धनग्न अवस्थेत असलेले चित्रपट एकीकडे सेन्सॉर बोर्डला चालतात. मार्को चित्रपटात लहान मुलांना झालेला त्रास आणि व्हायलन्सची अतिशयोक्ती एकीकडे काश्मीर फाईल्स किंवा केरला स्टोरी यांसारखे चित्रपट जे काही अज्ञात सत्य घटनांवरती आधारित आहेत त्यांना चित्रपटगृहांमध्ये दाखवले जाऊ शकतं. मग हा प्रश्न उपस्थित होतो की खरंच सेन्सॉर बोर्डला सुद्धा जाणकार व्यक्ती बसवण्याची गरज आहे का, की आत्ताचं सेन्सॉर बोर्ड हे इतिहासाच्या विरोधात आहे? आणि याला कारण सुद्धा तसंच आहे. नुकताच प्रदर्शित होत असणाऱ्या चल हल्ला बोल या नामदेव ढसाळांच्या जीवनावरती आधारित चित्रपटाला मारलेल्या कात्रीनंतर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनपटाला कात्री लावायला सेन्सॉर बोर्ड बघतंय. ठीक आहे, तुम्ही चित्रपटाला कात्री लावाल, पण इतिहासाचं काय? इतिहासातल्या पानांचं काय? फुले या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च नंतर काही ब्राह्मण संघटनांनी या चित्रपटाला विरोध दर्शवला किंवा आरोप लावला की या चित्रपटात ब्राह्मण समाजाला नकारात्मक भावनेतून दाखवण्यात आलेलं आहे. याचबरोबर हा चित्रपट जातीयवादाला खतपाणी देतोय या प्रकारचं मत हे ब्राह्मण समाज आणि परशुराम विकास महामंडळ या संघटनांनी दर्शवलेलं आहे. आता या आक्षेपानंतर सेन्सॉर बोर्डने सुद्धा 12 बदल या चित्रपटात सुचवलेले आहेत. त्यांनी आक्षेप घेतलेले शब्द म्हणजे महार, मनू, पेशवाई आणि त्याचबरोबर काही डायलॉग सुद्धा कट करायला लावलेले आहेत. या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये एक सीन बघायला मिळतो. काही मुलं सावित्रीमाईंच्या अंगावरती शेण फेकून मारतायत.
या दृश्यावरती सुद्धा सेन्सॉर बोर्डाने आक्षेप घेतलाय.
गुलामी से लोगों को स्वतंत्र करना चाहता हूँ, वो 3000 साल पुरानी है.
या डायलॉगच्या जागी कई साल पुरानी गुलामी असे बदल सेन्सॉर बोर्डाने सुचवलेले आहेत. चित्रपट रिलीज होण्यासाठी सेन्सॉर बोर्डने you certificate दिलं. मित्रांनो, फुले या चित्रपटाच्या बाबतीत दावा केला जातोय या चित्रपटात फक्त महात्मा फुलेंना ब्राह्मण समाजाने केलेला विरोध दाखवण्यात आलेला आहे, पण त्यांनी केलेली मदत नाही. आता या गोष्टीत किती तथ्य आहे ते सांगणं कठीण आहे, परंतु महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांनी कित्येक माणसं जागृत झाली स्त्री शिक्षणासाठी, विधवा पुनर्विवाहासाठी, हे मात्र स्पष्ट दिसून येतं. त्याचबरोबर देशातला सर्वात पहिला सार्वजनिक बंद घडवून आणणारे महात्मा ज्योतिबा फुले यांनी महिलांच्या केशवपणाच्या विरोधात नाभिक समाजाकडून घडवून आणलेला बंद किंवा फुले दाम्पत्यांनी सर्वसामान्यांना त्यांचे अधिकार मिळवून देण्यासाठी स्थापन केलेला सत्यशोधक समाज हा मात्र चांगला ठळक स्वरूपात मांडलेला असावा, हे मात्र नक्की. आता महात्मा फुलेंचाच विषय निघालाय म्हणून एक खेदजनक गोष्ट सांगावी वाटते की महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले या दाम्पत्यांना जाऊन आज जवळजवळ 135 वर्ष उलटली, तरी देखील आज तागायत या दाम्पत्यांना भारतरत्न देण्यात आलेलं नाही. याउलट असे प्रश्न उपस्थित होतात की त्यांना भारतरत्न द्यावा की नाही, पण या सर्व प्रश्नांना महात्मा ज्योतिबा फुले यांचं एकच वाक्य उत्तर असू शकतं आणि ते म्हणजे सत्य परेशान है लेकिन पराजित नाही. बाकी तुम्हालाही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.